बातमी शरद पवार यांच्या संदर्भातील. शरद पवार गटाची आज महत्त्वाची बैठक असणार आहे, ज्यामध्ये खासदार आणि आमदार पदाधिकारी यांच्यासोबत ते चर्चा करतील. शरद पवार स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शरद पवार यांची आज एक बैठक बोलावण्यात आलेली आहे, ज्यामध्ये खासदार आणि आमदार आणि सोबतच पदाधिकारी देखील उपस्थित असणार आहेत. आमदार आणि पदाधिकारी खासदारांसोबत ते चर्चा करतील. शरद पवार हे स्वतः या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, शरद पवार गटाची आज बैठक असणार आहे, बैठकीसंदर्भातील तपशील.
तेजस, आज शरद पवार गटाची महत्वाची जी बैठक आहे त्या बैठकीचा दुसरा दिवस आहे. कालही बैठक झाली होती. आज खासदार, आमदार आणि हे पदाधिकारी यांची बैठक होणार आहे आणि शरद पवार स्वतः या सगळ्या मान्यवरांना मार्गदर्शन करणार आहेत. ही बैठक साडेदहा वाजता सुरू होईल. दरम्यान काल जी बैठक झाली होती त्या बैठकीत जयंत पाटील हे आक्रमक झाले होते. ज्यांनी अजित पवारांसोबत जायचं त्यांनी कुशाल जा, तर त्यासोबत पक्षात मोठे फेरबदल होण्याची शक्यता आणि नव्या चेहऱ्यांना जी आहे संधी देण्याची जी आहे ती ह्या बैठकीतले चर्चा होती. शरद पवारांकडून अजून एक महत्वाचं म्हणजे संघात जे संघाचं जे काम होतं विधानसभेतलं निवडणुकीतलं त्याचं कौतुक केलं होतं. मात्र आपण सत्तेत जाणार नाही, विरोधातच राहून काम करणार अशी ही काल बैठकीतली चर्चा होती. मात्र आज दुसरा दिवस आहे. आज नेमकं शरद पवार जे आहेत ते खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणे महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.